नमस्कार, Priyanka's Recipeमध्ये आज मी तुम्हाला तिळगुळाची पोळी कशी करायची ते दाखवणार आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पोळी बाहेरून क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट आणि संपूर्ण कडेपर्यंत सारण कसं भरायचं आहे आणि व्यवस्थित पोळी कशी लाटायची आहे त्या संपूर्ण ट्रिक्स आणि टिप्स या व्हिडिओमध्ये मी शेअर केल्या आहेत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर तिळाची पोळी करण्यासाठी आधी आपण कणिक भिजवून घ्यायची आहे, म्हणजे कणिक तोपर्यंत मुरते. तर इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. घरी जे आपण पीठ वापरतो पोळी करण्यासाठी तेच पीठ हे इथे मी वापरले. याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकले आणि आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला याचा चांगला एक उंडा तयार करून घ्यायचा आहे, कणिक तयार करून घ्यायची आहे. जर तुम्हाला ही पोळी करताना थोडं त्याच्यामध्ये जर तूप टाकायचं असेल तर तुम्ही कणिक मळताना त्याच्यामध्ये एक चमचा तूप टाकू शकता. तर आता इथे बघा, या पद्धतीने मी कणिक अशी मळून घेतली आहे. तर आता इथे एक वाटी मी पाणी घेतलं होतं, त्या पाण्यामधलं 1-2 चमचे पाणी याच्यामध्ये फक्त उरले, बाकी सगळं पाणी आपण कणिक भिजवण्यासाठी वापरले. आता कणकेवरती झाकण ठेवायचे आहे आणि अशीच कणिक मुरत बाजूला ठेवायची आहे. आता पुढची तयारी करायची आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे आणि इथे एक वाटी मी पांढरे शुभ्र गावरानी तीळ घेतलेत. हे घरचे तीळ आहेत. जेव्हा पण तुम्ही अशी तिळाची पोळी कराल त्यावेळेस त्याच्यामध्ये असे गावरानीच तीळ घ्या, ते चवीला एकदम चांगले असतात, त्याची पोळी एकदम रुचकर होते. हे तीळ आता मंद गॅसवरती तीळ तळतळ होईपर्यंत तुम्ही भाजू शकता किंवा 3-4 मिनिट तुम्ही भाजू शकता किंवा तिळामधनं खमंग वास येईपर्यंत तुम्ही हे तीळ छान भाजून घेऊ शकता. तिळाचा कलर फक्त चेंज नाही करायचा, कारण की तिळाचा थोडा जरी कलर चेंज झाला तर तीळ एकदम कडवट लागतात, पोळी कडवट होते. तर आता तुम्ही बघू शकता की तीळ असे मस्त भाजले गेले. तीळ भाजल्यानंतर पूर्ण किचनमध्ये असा मस्त खमंग सुगंध येतोय. तर आता आपले हे तीळ तयार आहेत. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि तीळ असेच थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचे. त्याच पॅनमध्ये आता मी 2 चमचे इथे शेंगदाणे घेतले. मी 1 वाटी तिळासाठी 2 चमचे इथे शेंगदाणे घेतले. जर तुम्हाला शेंगदाण्याची क्वांटिटी थोडी जास्त पाहिजे असेल तर आणखी तुम्ही याच्यामध्ये 1 चमचा टाकू शकता. हे शेंगदाणेसुद्धा असे खरपूस चांगले परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे. हे शेंगदाणे आता आपले तयार आहेत, त्याला छान असे स्पॉट आले. आता हे शेंगदाणे आपल्याला थंड करून याची साल काढून घ्यायची आहे. आता इथे मी मिक्सर जार घेतला आहे, याच्यामध्ये आता भाजलेले तीळ टाकायचे आणि जेव्हा पण तुम्ही असे तीळ मिक्सरमधून काढाल त्यावेळेस तीळ पूर्णच थंड झालेले पाहिजे, म्हणजे मिक्सरमधून फिरवताना ते गरम होत नाही आणि एकदम असं तेल त्याच्यातलं निघत नाही. आणि याच्यासोबतच मी इथे शेंगदाण्याचे साल काढून घेतले, ते पण ह्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकले. आणि आता मिक्सरला झाकण लावायचे आणि हे फिरून घ्यायचे.
हे बघा, या पद्धतीने मी असं फिरून घेतलंय, मी दाखवते. एकदम बारीक फिरवायचे म्हणजे असा गोळा तयार होईल. बघा, असं हाताने दाबलं की लगेच त्याचा गोळा तयार होतो. इतकं बारीक आपल्याला हे मिश्रण करून घ्यायचंय, इतकं बारीक आपल्याला हे मिक्सरमधून काढायचंय. म्हणजे असं जर आपलं टेक्स्चर असेल सारणाचं तर आपली पोळी एकदम सॉफ्ट होते आणि ती लाटताना ते सारण सगळीकडे पसरलं जातं, त्याच्या गाठी कुठेच राहत नाही. हे सारण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने मी असं सारण बारीक करून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये गूळ टाकायचा, तर इथे मी एक वाटी गूळ घेतलाय, म्हणजे एक असा गुळाची ढेप असते त्याच्यातले मी असा तुकडा घेतलाय. एक अंदाजेच मी एक वाटी ह्याच्यामध्ये गूळ घेतेय. तर हा गूळ मी असा किसून घेतेय. जर तुमच्याकडे पावडर गूळ असेल तर तो सुद्धा तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता, पण मला याच गुळाची सवय असल्यामुळे मी हा गूळ वापरतेय. जर तुमच्याकडे चिक्कीचा गूळ असेल तो सुद्धा तुम्ही वापरू शकता. असा जर गूळ किसून घेतला तर ते सारणामध्ये व्यवस्थित मिक्स होतो, गुळाचे खडे होत नाहीत आणि सारण व्यवस्थित तयार होतं. आणि याच्यामध्ये आता थोडी विलायची टाकायची. इथे 2 विलायच्या मी अशा बारीक कुटून घेतल्यात आणि एकदा हे सगळं सारण असं हाताने छान मिक्स करून घ्यायचंय. ज्यावेळेस आपण गूळ असा किसून घेतो ना त्यावेळेस ते पूर्ण व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरल्या जातो, त्याचे खडे कुठेच राहत नाही. त्यामुळे अशी पोळी करताना किसलेलाच गूळ घ्या. तर तुम्ही बघू शकता की एकदम मस्त असं आपलं सारण तयार झालंय आणि सारणाला एकदम मस्त असा कलरसुद्धा आलाय. तर हे बघा, आपला गूळ छान असा मिक्स करून झालाय. असा हाताने जर केलं तर मस्त गोळासुद्धा होतोय. म्हणजे जे आपण tilache ladu करतो तर असेच सारण करावं लागतं त्याला. तर ह्या सारणाचे तुम्ही लाडूसुद्धा तयार करू शकता. आणि हे जे आपण सारण तयार केलं हे महिनाभर चांगलं राहतं. एका एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून द्यायचं. हे महिनाभर अगदी व्यवस्थित राहतं, अजिबात वास येत नाही याला. ज्यावेळेस तुम्हाला वाटेल त्यावेळेस तुम्ही अशी तिळाची पोळी करू शकता. तर आता हे आपलं सारण तयार आहे. आता हे थोडंसं बाजूला ठेवायचं आहे. आता पोळी करायची आहे तर त्याच्यासाठी कणिक आधी मळून घ्यायची. तर मी इथे अर्धा तास झाले कणिक अशी मुरायला ठेवली होती. आता ही कणिक अशी थोडं थोडं पाणी लावून चांगली मळून घ्यायची आहे. आणि कणिक मळत असतानाच त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि परत एकदा छान असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता की कणकेचं टेक्स्चरच किती छान झालंय. बाऊलला कुठेच कणिक चिकटलेली नाहीये. आणि हे बघा, आपली ही कणिक आता तयार आहे. आणि हे बघा, असं बोटाने आपण दाबल्यानंतर एकदम सॉफ्ट अशी मी कणिक अशी मळून घेतली आहे. आता याचे आपल्याला पेढे तयार करून घ्यायचे. तुम्हाला जेवढी मोठी पोळी करायची आहे तेवढ्या साईजचे तुम्ही असे उंडे तयार करून घेऊ शकता. तर अशाच पद्धतीने आपण सगळे उंडे तयार करून घ्यायचे. तर आता आपल्याला पोळी तयार करायची आहे. तर इथे मी असं पीठ लावून घेतलंय आणि ह्याची अशी मोठी एक लांबट अशी पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही मला लाटताना बघू शकता की मी पोळी अशी एकदम लांबट अशी लाटून घेतली आहे.
आणि एवढी पातळ मी अशी पोळी लाटून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जितकं सारण पाहिजे तितकं सारण याच्यामध्ये टाकायचं. तर एक मूठ याच्यामध्ये मी सारण भरले. जर तुम्हाला आणखीन थोडं सारण हवं असेल, तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तर हाताने असं सारण व्यवस्थित एकसारखं करून घ्यायचं आणि हा जो वरचा भाग आहे तो आता फोल्ड करून घ्यायचा आणि हाताने सगळीकडे छान असं प्रेस करून घ्यायचं. ही नवीन पद्धतीची मी पोळी तुम्हाला शिकवतीये. ह्या पद्धतीने जर तुम्ही पोळी केली तर तुमचं सारण कडेला एकदम व्यवस्थित पसरलं जातं आणि पोळी करायला एकदम सोपं होतं. आता इथे मी अशी एक वाटी घेतली आहे, ह्याला असे काठा आहेत. या वाटीने असं थोडंसं प्रेस करायचं आणि हा बाजूचा सगळा भाग काढून घ्यायचा. आणि हे बघा, अगदी व्यवस्थित असा उंडा आपला तयार झालाय. हे जे कडा आहेत ह्या अशा हाताने थोडंसं प्रेस करून घ्यायच्या, म्हणजे सारण बाहेर येणार नाही. आणि हाताने असं थोडं टॅप करून घ्यायचं, म्हणजे सारण कडेला सगळीकडे पसरलं जातं. आता याला थोडी कणिक लावायची आणि अलगद हाताने असं लाटून घ्यायचं. तुम्ही मला लाटतानाच बघू शकता की सारण सगळीकडे छान कडेपर्यंत पसरलंय. तुम्ही जर नवीन असाल आणि पहिल्यांदाच तिळाची पोळी करत असाल तर या पद्धतीने पोळी तुम्ही करून पहा. तुमचं सारणसुद्धा असं काठापर्यंत एकदम व्यवस्थित पसरलं जाईल. आणि इतकी मी अशी पातळ पोळी लाटून घेतली आहे, तुम्हाला मी जळून दाखवते. हे बघा, पाठीमागून सुद्धा अगदी मस्त सारण सगळीकडे पसरलंय आणि समोरून सुद्धा छान असं सारण पसरलंय. तर आपली ही मस्त पोळी तयार आहे. पोळी तयार करत असतानाच मी तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा छान गरम झाला की त्याच्यावरती थोडं तूप टाकायचं, म्हणजे तूप टाकल्यानंतर पोळी खालून चिकटत नाही आणि त्याच्यावरती पोळी टाकायची. पोळी अशी थोडी झाली की त्याच्या बाजूला एक चमचा असं तूप सोडायचं, म्हणजे कडेला तूप सोडलं की पोळी अलगद निघते. तुम्ही बघू शकता की पोळी खालून जर व्यवस्थित झाली असेल तर ती छान अशी फिरल्या पण जाते आणि एकदम खरपूस अशी पोळी झाली आहे. तिळाची पोळी जर अशी मस्त खरपूस असेल तरच ती खाण्यासाठी एकदम मस्त लागते. ही पोळी मध्यम गॅसवरतीच अशी भाजून घ्यायची आणि थोडं असं चमच्याने प्रेस करायचं, म्हणजे पोळी सगळीकडून छान भाजल्या जाते. आणि तुम्ही बघू शकता की पोळी अगदी मस्त फुगली आहे. अशी पोळी चांगली अलट-पलट करून चांगली भाजून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता की आपली ही तिळाची पोळी आता तयार आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आता मी आणखीन एका पद्धतीने तुम्हाला पोळी कशी करायची ते दाखवतीये. तर इथे मी असा एक उंडा घेतलाय आणि असं दोन अंगठ्याच्या साहाय्याने आपण याची वाटी तयार करून घ्यायची आहे. जसं आपण पराठा तयार करतो त्या पद्धतीने अशी ही वाटी तयार करून घ्यायची आहे. आणि आता याच्यामध्ये सारण टाकायचं आहे. तुम्हाला जितकं हवं असेल तितकं तुम्ही याच्यामध्ये सारण टाकू शकता. आणि परत ह्या दोन अंगठ्यानेच असं सारण दाबत दाबत त्याचा छान असा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता की मी कशा पद्धतीने हा उंडा असा तयार करून घेते.
तर आता हा जो उरलेला भाग आहे तो काढून टाकायचा आणि परत एकदा हाताने असं चांगलं टॅप करून घ्यायचं, म्हणजे सारण सगळीकडे व्यवस्थित पसरलं जातं. आणि ही सुद्धा पोळी करायला अगदी सोपी आहे आणि व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. ही पोळी लाटताना सुद्धा तुम्ही बघू शकता की सारण सगळीकडे छान पसरलंय, कुठेच कणिक दिसत नाहीये. हे बघा, पाठीमागून समोरून सगळीकडे व्यवस्थित आपलं सारण पसरलंय. आता परत आधी दाखवली त्याच पद्धतीने पोळी आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. या साईडला सुद्धा एक चमचा तूप सोडायचं आहे आणि पोळी पलटून घेतल्यानंतर सुद्धा त्या साईडला सुद्धा छान असं तूप सोडायचं आहे. तुम्ही जितकं छान तूप सोडाल तेवढी छान ही पोळी खरपूस होते आणि ही पोळी 15 दिवस छान टिकते. जर तुम्हाला प्रवासामध्ये न्यायची असेल तर तुम्ही ही पोळी नेऊ शकता, अजिबात खराब होत नाही. मी तुम्हाला दोन पद्धतीने पोळ्या कशा करायच्या ते दाखवल्या आहेत, तर तुम्हाला माझी कोणती पद्धत आवडली आहे ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. तर आता ही पोळी आपली तयार आहे. आता ही पोळी गरम असतानाच खा, खाताना सुद्धा त्याच्यावरती मस्त चमचाभर तूप टाका आणि मग खा, खायला अगदी अप्रतिम लागते. तर आता ह्या आपल्या सर्व तिळाच्या पोळ्या तयार आहेत. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला, व्हिडिओला लाईक करायला आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत भेटू. धन्यवाद.